हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हे जरी नाही आलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही आलं.
एक ताळी सब एक साथ. सरते शेवटी बा काळ बांधून येईल, सरते शेवटी बा काळ बांधून.
हे सरद शेवटी बा काळ बांधून येईल, सरद शेवटी बा.
ए एका जनार्दनी आमचं काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
काय बाजाईल,
काय बाजाईल,
काय बाजाईल,
काय बाजाईल.
पिंगळा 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 महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. बोलो आम्ही वर्तमान कोठे,
बोलो आम्ही वर्तमान खोटे,
बोलो आम्ही वर्तमान खोटे,
बोलो आम्ही वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे,
लटकेन बोलो आम्ही वर्तमान खोटे,
बोलो आम्ही वर्तमान खोटे.
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा गे, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 दांगड दिगागे, अवघा दांगड दिगागे, अवघा दांगड दिगागे, दांगड दिगागे,
अवघा अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे.
थोडा चेत जाना तुम्ही चेत जाना टिपरीवाळाच्या गाई हो. करुणी उचित ओ, करुणी उचित प्रेम घाली हृदयाला ओ, ओ, दान मागाया, आलो दान मागाया. सुया घ्या, मनी घ्या, दाताचा दातवन घ्या ग कुणी, दाताचा दातवन घ्या ग कुणी. कुंकू कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी,
कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी,
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी. आहम वाग्या सोहम वाग्या, आहम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नगरावारी सावध होई भजनी लागा देव करा कैवारी.
सोम वाग्या,
हे मा मल्हारीची वारी मल्हारीची वारी, मल्हारीची वारी मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी मल्हारीची वारी, मल्हारीची वारी मल्हारीची वारी.
डौर फिरवितो तुम्ही डुगुडुगु ऐका,
डौल फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका,
हे डौर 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 फिरवितो तुम्ही डुगुडुगु ऐका,
डौल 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 तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगुडुगु ऐका,
डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगुडुगु ऐका,
डुगु डुगु ऐका.
हात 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 एक साथ एक साथ. धन्यवाद. पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, हे पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी बोल बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा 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 पिंगळा.
टाळी टाळी जोरात.
हे सगळं संतांचं वचन आपण रोज आपल्या गडी उतरवा, निश्चित आपल्याला त्याचा आनंद होईल. काय कोणाचं ऐकत बसता, झुम बराबर झुम शराबीन त्याच्याबरोबर आपली खराबी. अरे संतांचंच ऐकल्यानं मनुष्याचं भलं होतं. काय मिळेल तिथं जाऊन? तुका म्हणे येते आता वरे कैचा अनंता जन्मीचा शिनभाग, ऐसी कृपाळू अनाथांची वेशी, सुखाची चराशी पांडुरंग झालेली सेवा चितकला आदिशक्ती मुक्ताबाईच्या चरणी समर्पित करतो. वाणीला विराम देतो. वैकुंठवासी भाऊसाहेबांच्या निमित्ताने त्यांच्या सुपुत्रांनी, त्यांच्या परिवाराने या ठिकाणी या गोड कार्यक्रमाचं नियोजन केलं. आतापर्यंत जसं वडील हयात असेपर्यंत आपण या वारुळे कुटुंबाचा सांभाळ केला, तसं अंबादास बाबांचा, त्यांचे सुपुत्र अभिषेक दादांचा, या संपूर्ण कुटुंबाला आपण सांभाळावं, प्रेम माया द्यावी, एवढी सदिच्छा शुभकामना या निमित्ताने व्यक्त करतो. आणि भगवंतांनी यथोचित त्यांना आपल्या चरणाजवळ जागा देऊन त्यांना सद्गती करता पुन्हा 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 भक्ती साधने करता इथे पाठवावं ही प्रार्थना करून सेवेला विराम देऊ. या मोठ्या प्रेमानं बोला विठोबा
रखुमाई.
चला चला हरवले
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरे हरे विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई.